रात्रीचा थरार आलाही पूर्ण वाळू आहे, वाळू आहे ना.
ना काहीच पाठी दिसणार नाही बघ. 7:30 वाजलेत आणि रस्ता आम्हाला आयडिया नाही आहे. वाळ आहे त्या नदीतून जायचे, रस्ता बंद आहे, इकडे रस्ता बंद आहे. स्वतः ऑप्शन नाही, आलो तर रिटर्न तर जाऊ शकत नाही.
आता वातावरण एक नंबर झालं यार, आता असं वाटतं की फिरत बसावं.
इकडे कढीपत्ता, मोगरा वगैरे, तिकडे चाफ्याची झाडं, पेरू, केळी, आंबा. तुम्हाला चिंचेच्या झाडाला द्राक्ष बघायचे आहेत का? या इकडे दाखवतो मित्रांनो. चला आता आलं झालं, तुम्ही तयार झालं, मी झालं फ्रेश. बटरची वाट बघतोय, बटर येईपर्यंत तुम्हाला आपल्या घराची टूर देतो. सो चलो मी आता ह्या अंगणामध्ये उभा, माझ्या पाठी तुम्ही आपलं घर बघताय. सो मी तुम्हाला पूर्ण घर दाखवतो काय कसं आहे ते. ठीक आहे, हे बघा, हे आपलं आहे पूर्ण घर, आपला पूर्ण अंगणा, इकडे तुळस आहे. त्याच्यानंतर हा दरवाजातून आतमध्ये आल्यावरती ही आहे पडवी, समोरची पडवी, याला आपल्याकडे पडवी म्हणतात, तुमच्याकडे काय म्हणतात ते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. हे इकडे आपला हा देवाराचा रूम आहे, इकडे सर्व देव आहेत आपले. सो ऑब्व्हियसली मी दाखवणार नाही ते ओपन करून. हा आपला पुरा हॉल आहे, हॉल इकडे नाणी झोपते वगैरे. सो TV, इथं गणपती बघतो, गणपतीमध्ये बघितलाच असेल. दोन्ही साईडले रूम्स आहेत. हा इकडे एक बेडरूम आहे. सो बघा इकडे सर्व माझा पसार आहे, जो मी काल आलो आहे, आल्यापासून हा सर्व मी असंच टाकून ठेवलेलं आहे, पलंग, बेड, बाकी इकडे सर्व देव आहेत. आणि ही इकडे जेवणाची पडवी आहे. सो बघा ही पडवी अशी आहे. सो पडवीला तुमच्याकडे काय म्हणतात ना, मला नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवा. आमच्या दोन्ही साईडला मागे पुढे पडव्या असतात, इकडे घराची पद्धतच तशी आहे. बाकी आपलीकडे चूल, ऑब्व्हियसली गॅस आहे, पण चूल देवाचं जे काम असतं ते देवाचं पुन्हा नैवेद्य वगैरे बनतं, ते सर्व चुलीवरती बनतं. बाकी इकडे दोन पेट्या ठेवलेल्या आहेत, इकडे मांडणी, कबाड आणि इकडे सर्व पिण्याचं सर्व हंडे वगैरे ठेवलेले आहेत. बाकी इकडे गॅस आहे आणि ही इकडची मागची बाजू आहे. हे बघा दरवाजा खोलतो मी, हे बघा ही मागची बाजू. सो हे असं हा आपला रस्ता आणि अशी काही मागची बाजू आहे काहीशी. त्याच्यानंतर इकडे आलो की हा एक रूम आहे. सो हा वरती इकडे माळा, ही शिडी लाकडी शिडी आहे. त्या टायमात 2004मध्ये आपलं घर बांधलं होतं, तेव्हापासूनचं हे सर्व बांधकाम, लादा वगैरे सर्व हल्लीच टाकलेले आहेत. त्याच्यानंतर इकडे आंघोळ वगैरे करायला मोरी आणि इकडे बाथरूम. सो असं काहीसं आपलं घर आहे. त्याच्यानंतर इकडे या साईडला खोपट, जिच्यामध्ये आपले लाकडे दिले जातात पावसासाठी. आणि बाकी हे सर्व असं इकडे सर्व वातावरण आहे. इकडे कढीपत्ता, मोगरा वगैरे, तिकडे चाफ्याची झाडं, पेरू, केळी, आंबा, तिकडे लाकडं वगैरे ठेवले, तिकडे अननस आहेत. आणि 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 बघायला गेले बघा या साईडला इकडं नाणीने लावलेत टमाटी. हे बघा हे सर्व टमाटे आहेत. सो भाज्या इथंच पिकवल्या जातात. सो हे असं काहीसं आपलं घर आहे आणि हे घराचा परसावन आहे.
सीन असा आहे ना की नानी एकटीच असते, तर नानी इकडे सर्व भाज्या करते. आता कसं उन्हाचं टायमिंग आहे, पाण्याची कमतरता असल्यामुळे जास्त हे करत नाही, पण पावसाळ्यामध्ये ऑलमोस्ट सर्व भाजी पिकवते नानी. भेंडी झाली, दोडका, घेवडा, कारली, काकडी, टोमॅटो, वांगी सर्व इकडे पिकवले जातं. सो हे असं काय असं छोटंसं होमचं टूर आहे आपली. बाकी तिकडे पर्सनवर मी तुम्हाला दाखवलं. सो 2004मध्ये आपलं घर बांधलं होतं. वाडीतलं आपल्या गावातलं जांभ्याचं घर पहिलंच आहे. हे अशा पद्धतीचं पहिलंच घर, याच्यातली जुनी घरं होती सर्व. सो हे बघा, सो हे असं आपलं छोटंसं घर आहे. I hope तुम्हाला आवडलं असेल. आवडल्यास आपल्याला नक्की कमेंट करून सांगा. आणि आपल्या कोकणामध्ये पूर्णपणे जांभा वापरला जातो, आपल्याकडे विटा वापरल्या जात नाहीत. आपल्याकडे सर्व घरं जांभ्याची बनली जातात. सो हे बघा लक्ष्मी निवास, आणि हे बाजूला सर्व हा इकडे सर्व कातळ वगैरे शेती, आणि इकडे सर्व हे आहे. पाठी त्या साईडला आपल्या तिथे वेणू उभी आहे, तिकडे चांगला मस्त सूर्यास्त होतं आहे. आणि चलो, सो मावशी बसली तिकडे वरती, इकडे मावशीचं घर, आपला तिकडे वाडा. जर मी बऱ्याच वेळा म्हटलं होतं की आपल्या घराच्या चारी साईडनी डोंगर आहे, डोंगर आहे. मी भरपूर जणांना सांगितली ही गोष्ट. सो दाखवतो मी तुम्हाला ते कसं आहे ते. हे बघा तिकडे पाठी बघताय तुम्ही, तो ती नदी तिथं खाली नदी आहे. नदी क्रॉस केली की डोंगर, ऑब्व्हियसली नदीला आता पाणी नाही आहे. नदी क्रॉस केली की तिकडे डोंगर. आपण आता तिकडच्या डोंगरातून आलो धरणावरून. हे समोर इकडे वाड्याच्या पलीकडे डोंगर आहे, आणि तिकडे आता खालती डोंगर त्या साईडला, जिथून आपण मगाशी मागच्या वेळी तुम्ही बघितलं असेल, आपण जेव्हा एंटर केला आतमध्ये मेन रोडवरून आतमध्ये, तो पूर्ण डोंगर. तर अशा पद्धतीने घराच्या 360मध्ये पूर्ण डोंगर आहे. ठीक आहे. सो हे असं आपलं पूर्ण घर आहे. आणि चला आता निघूया, बटर पण आला तयार करून. आता आपण चाललो नानीच्या घरी तलवटला. ठीक आहे. सो फटाफट तुम्हाला डायरेक्ट आता मोटो ब्लॉगच्या सेटअपवरती भेटतो. गाडी घेऊन चाललो आहे, जवळजवळ अर्धा 15-20 मिनिटाचं रनिंग आहे गाडीने. सो डायरेक्ट तुम्हाला आता मोटो ब्लॉगच्या सेटअपवरती भेटतो. ठीक आहे, चलो. चला आपण आता चाललो तलवटला. तलवट म्हणजे आपल्या नानीचं घर आहे, तर नानीच्या आईला बघायला चाललो आपण. सो मी आलो इकडे की तिकडे जातो, थोडं चालले चालले जाऊन येतो. आता वाजले संध्याकाळचे जवळजवळ 6 वाजलेत, जास्त टाईम नाही आपल्याकडे. आपण फटाफट जाणार आणि लगेच जाऊन येणार आहे. सो चलो, एक तर आपल्याकडे रस्ते असे आहेत ना, काय सांगू तुम्हाला. अर्धा रस्ता झाला आहे, अर्धा रस्त्याचं काम बाकी आहे. तर हे आता तरी बरं आहे, हे जर का उन्हाळ्यात बघितलं, पावसाळ्यात बघितलात ना भाई, पुरी माती वाहून जाते. आणि इकडे घरांचं बांधकाम चालू आहे. सो असा आपला गावचा रस्ता, अर्धा रस्त्याचं काम झालं, अर्धा रस्त्याचं काम बाकी आहे. एक चांगलं काम केलं की इथे भराव टाकला, इथे पूर्ण माती होती, पूर्ण डोंगर दगडाच्या वरती दिसत होत्या. सो हे आता बऱ्यापैकी प्लेन केलेलं आहे. बाकी पुढे तर काय रस्त्याचं काम झालेलं आहे. ठीक आहे, सो चला आता इथून बरं बाहेर पडतो, मेन रोडला लागतो आणि अजून काही बऱ्याच गोष्टी आपण गावाबद्दल डिस्कस करूया. बघा हे तुम्हाला इकडे दिसत नाही, हे उडव्या बोलतात ह्याला, आपल्या पेंड्यांच्या उडव्या करून ठेवलेल्या आहेत. बघा आपण जेव्हा भात कापला जातो ना, भात कापला त्याचा जो पेंडा झोडून जो पेंडा उडतो तो हा पेंडा असा ठेवतात जो उन्हाळ्यामध्ये गाई गुरांसाठी, गाई बैलांसाठी कामाला येतो. आता पावसाच्या आधी हा पेंडा सर्व वाड्यामध्ये भरला जातो. वाड्यामध्ये आतमध्ये एक माळा असतो, माळा तयार करतात, माळ्यावरती त्याला भरतात. सो हे पावसाच्या आधी करतील, आता ते बाहेरच असतो हा. सो आला आपला डांबरी रस्ता. बटर बाकीचा रस्ता कधी होणार? कधी? बरं, बटर म्हणतो पुढच्या वर्षीपर्यंत आपल्या घरापर्यंत, देवळापर्यंत होईल ना? येस, तर बटर म्हणते देवळापर्यंत रस्ता होईल. काय ना टप्प्याटप्प्याने काम होतं आहे. आधी एवढा पण नव्हता, आता हा बऱ्यापैकी इथपर्यंत आला आहे. सो ठीक आहे, हळूहळू प्रगती होत जाते. सो सोयीसुविधा हळूहळू येत राहत आहेत. ही आपली देवाची सीमा, वाडीची सांभाळ द्याबद्दल पांडुरंगा सीमा आहे. आणि ह्या इकडे पूर्ण माळ, ह्याला आम्ही कर्णाचा माळ म्हणतो, कर्णाचा माळ. इकडे पण अळूचे वगैरे भरपूर झाड आहेत, पण आपल्याकडे सध्या आता ना टाईम नाही आहे, नाही तर सर्व अळू वगैरे काढले असते. अळू माहिती आहेत ना तुम्हाला, ते आवळ्यासारखे असतात ते अळू. आता आपल्याला टाईम नाही आहे, कारण की 6 वाजून, जवळजवळ 6 वाजून गेलेत. आपल्याला घरी परत यायचं आहे, बॅगाची पॅकिंग करायची आहे आणि सकाळी मुंबईला जायला निघायचं आहे. सो चला जेवढं होईल तेवढं कवर करू. माझ्या पाठी मस्तपैकी सूर्यास्त होत आहे, तो त्या साईडला आहे. बघ येताना आपल्याला जर का दिसला तर ठीक आहे, नाही तर आपण इथून त्याचं फील घेऊया. हे आलो आपण आपल्या मेन रोडला, हा आपला मेन रोड गावचा. आता हे आम्ही गाव का म्हणतोय, कारण हे गाव आहे आपलं, वरती आपली वाडी आहे. आपण आलो वाडीवरून आणि हे आपलं गाव आहे. सो हे बघा आपला बस स्टॉप, ग्रामपंचायत कावळे आपले सर्वांचे स्वागत करीत आहे, असा बोर्ड तिथे लावला आहे. हे गावठाण आहे आपलं आणि गाव वाडीवरती आहे. बेसिकली ना आपल्याकडे असंच असतं, एक गाडी असते ना, गावठाण असतं. हे बघा त्या साईडला मस्तपैकी ब्युटिफुल असं सूर्यास्त होतं आहे, तुम्हाला दिसत असेल तिकडे. आणि इकडे आपण चाललो आहे. सो बघूया एक चांगला अँगल बघून एक फोटो काढूया. फोटो तो एक बनता है इतना अच्छे से सनसेट का. सो थांबूया इथं, थांबूया जरा, एक फोटो घेऊया चांगलासा, ठीक आहे. बेटा उतर जरा भाऊ. सो मित्रांनो इथं बरंच वाटेल थांबलो, मस्त सनराईजचे फोटो घेतलेत. फोटो इंस्टाग्रामवरती मी अपलोड करेन. इंस्टाग्रामची ID इथे येतो, डिस्क्रिप्शनमध्ये त्याची लिंक पण असेल, जाऊन एकदा इंस्टाग्रामवरती सुद्धा चेक करा आणि आवडल्यास तिथे सुद्धा आपल्याला फॉलो करायला विसरू नका. सो चला जाऊया आता. मस्त तिकडे सनसेट झालेला आहे, सनराईज सारख्या तोंडामध्ये सनसेट झालेला आहे. आणि आपण आता वातावरण एक नंबर झालं यार. आता असं वाटतं की फिरत बसावं, बट काय हेच आहे की सूर्य मावळतो तर अंधार होणार, अंधार होणार तर काही करता येणार नाही. त्याच्यामुळे
जेवढा हाय टाईम आपल्याकडे तेवढ्या वेळात जेवढा कव्हर करता येतील तेवढं आपण कव्हर करूया. सो बघा ह्या डोंगराच्या पलीकडे आपले तिकडे घर आहेत. मस्त दोन पोरं खेळतात या रस्त्यावरती. कारण ठीक आहे ना, इकडे काय गाड्यांचा एवढा त्रास नाही ना, गाड्या एवढ्या नसतात, मोजक्याच गाड्या फिरतात, बाकी डमडम वगैरे असले तर असले, नाही तर मोजक्याच गाड्या आहेत. त्याच्यामुळे कसं मस्त मोकळं वातावरण आहे गावाला. उन्हाचा त्रास आहे तेवढाच एक निगेटिव्ह पॉईंट आहे, कारण की सर्व पानझडी वृक्ष आहेत, सर्व झाडांची पानं हे होतात, निघतात इथून उन्हाळ्याच्या टायमामध्ये. पावसाळ्यात परत पालवी फुटते आणि मग ते परत सर्व व्यवस्थित होऊन जातं. सो तुम्हाला कोकण फिरायचं असेल तर बेस्ट टायमिंग हाच आहे, जूनपासून पुढे डिसेंबर जानेवारीपर्यंत एक नंबर टाईम असतो. त्या टायमात तुम्ही बिंदास कोकण फिरू शकता. त्या टायमाला कारण थोडा गरमीचा त्रास आहे, तर तुम्हाला त्याच्याशी काही प्रॉब्लेम नसेल तर तुम्ही बिंदास कोकण फिरू शकता कुठल्याही सीझनमध्ये, एनी सीझन. ठीक आहे. सो ही आलो आपण आता आपल्या पालीमध्ये. ही आपली गावातली शाळा, बटर बिटर बी बटरची शाळा, बटर बिटर सर्व इकडे शिकलेले ह्या शाळेमध्ये. बटर इकडे शिकला ना, ही दहावीपर्यंत आहे ना. सो ही दहावीपर्यंत आपली शाळा आहे, गाव पाली. हे बघा, आणि इकडे सर्व काय म्हणतात आरोग्य केंद्र आणि हे इकडे सर्व पाली शाळा वगैरे या साईडला. एक रस्ता इकडून पण जातो, धरणाकडून जावा काय, का येता नाही का धरणाकडून येता नाही का? चला आता तुम्हाला इकडून जातो, दोन रस्ते, एक हा रस्ता आणि एक तो रस्ता. आता इकडून जाऊया आणि त्या साईडने येऊया. पुढे रस्त्याचं काम चालू आहे, वाहने सावकाश चालवा. हो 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 हो, काय सनसेट होतोय या सर, तुम्हाला पुढून दाखवतो, एक नंबर सीन येतो इथून तर. बाकी हा रस्ता आहे खराब, तिथे लिहिलेलं आहे रस्त्याचं काम चालू आहे, काय माहिती किती काम चालू आहे किती नाही ते. I hope रस्ता चांगला असावा, गाडी जाण्या इतक्याच तरी असावा. तर आपल्या वेनमला काय फरक पडत नाही म्हणा, बट तरीसुद्धा कारण इकडे रेती भरपूर आहे ना, त्याच्यामुळे भीती वाटते ॲक्च्युली. या रेतीवरून कधी गाडी स्किट मारेल सांगू शकत नाही. बाकी खाली नदी, हे वरती मंदिर. आपण आता आलो गुड्याचा आड, हा या भागाचं नाव आहे गुड्याचा आड. इकडे पुढे तलवट चालू होते, गुड्याचा आड, तर तिकडे वरती पाली, आपण जातो कावळ्यामध्ये, वरती त्या साईडला तिकडे कासई. सो ही अशी खाली गाव आहे तिकडे. सो इकडे या गावांपैकी कोण आपले व्हिडिओ बघत असेल तर आपल्या व्हिडिओला नक्कीच कमेंट करून सांगा तुम्ही राहता कुठे ते देखील आपल्याला सांगा. भेटू कधीतरी परत, प्लॅन बनवू, आला असेल गावी तर भेटूया आपण गणपतीत वगैरे. ठीक आहे. भाऊ वैरण घेऊन चाललाय सुकं गवत गाई गुरांसाठी.
लोक इकडे लाकडं भरतायत. आता ही कामं चालू होतात इकडे, लाकडं वगैरे जमा करायची. खोपडी मग खोपट दाखवलं ना, तसं प्रत्येक घरामध्ये खोपट असतात. सो पब्लिक काय करतं ना, ह्या खोपटी सर्व खोपटीमध्ये सर्व लाकडं भरतं. तर मित्रांनो ते खोपट तुम्हाला मी दाखवली ना, तर लोक काय करतात आता सर्व सुकी लाकडं वगैरे असतात ना, सर्व खोपटीमध्ये भरून. आता तर बऱ्यापैकी गॅस आलेत म्हणा, पण कसे ना लोक जास्त गॅसपेक्षा चूल पण प्रिफर करतात, गॅसवरती वापरतात. जुनी लोक असं चूल वापरतात, कारण की चूल पण लागते ना, कारण की पाऊस पडतो ना त्या टायमाला नदीला पाणी बिणी एवढं असतं की मग ते पुरवठा होत नाही, तेवढा सुरळीत पुरवठा होत नाही. मग त्या टायमाला लोक चूल हे करतात. आणि मेन कसं गणपतीच्या वगैरे त्या टायमाला ना देवाचा नैवेद्य चुलीवरच बनवतात. सो मग ती लोकं एक सेकंड ऑप्शन म्हणून खोपट आपली भरून देतात लाकडाने. आता ती सर्व कामं चालू होतात. जे शेती करणारे असतात ते आता सर्व शेतामध्ये सर्व भाजवून चालू होते आपल्याकडे. म्हणजे सुकी पानं सर्व घेऊन शेतामध्ये भाजतात, त्याच्यामध्ये कशी जमीन सुपीक होते, शेणाच्या गवऱ्या वगैरे टाकून ते सर्व जाळलं जातं. सो अशा पद्धतीने इकडे आता ही पावसाची कामं चालू होतात. आणि इथे पूर्ण रस्त्याचं काम चालू आहे, नाले टाकतायत हे बघा, कारण की हे जेव्हा पाणी जातं ना, पाणी पावसाळ्यात पाणी सर्व वरून जातं निघून. दादा आम्हाला जाऊन देतोस का? एक नंबर भाई. हो हो, हा चढ पहिला मोठा होता, बटरा चढ कमी झाला ना आता, भाराव टाकल्यामुळे चढ कमी झाला म्हटलं. सो आता आपण आलो तलवटमध्ये, हे बघा. सो मित्रांनो रस्ता बंद आहे, आपल्याला आता फिरून परत धरणाकडून जावं लागतंय. चला पाठी फिरून घेतो आणि तुम्हाला तिकडे धरणाच्या तिकडे त्या साईडला भेटतो. ते त्यांना विचारलं ते नाही म्हणतायत, आणि पूर्णच रस्त्याचं काम चालू आहे. यार शीट आपल्याला वाटलं ते तेवढ्यापुरतं तिथं काम चालू असेल, पण यार हे पूर्ण काम चालू आहे. सो चलो परत रिटर्न, परत आता तेवढंच फिरून जावं लागणार आहे. आलोय तर म्हटलं चला, एवढं का लांब. मस्त तिकडे समोर सूर्यास्त होत आहे आणि आपण इकडे गाडी चालवतोय. टर्न बघा मित्रांनो, एकदम स्टीफ टर्न आहे. तुम्हाला याच्यात कळत नसेल पण हा पूरा एकदम स्टीफ जागेवरती असा टर्न होता. म्हणजे एक हा पण एक डोंगर उतरला तर दुसरा डोंगर चढतो. ही पूर्ण सह्याद्री पर्वत रांग आहे, डोंगर रांग आहे सर्व. रस्ते बघा यार, आट आट पावसात पूर्ण ह्या नदीवर ह्या पुलावरून पाणी जातं. आपण इकडे जास्त संबंध येत नाही, आपण जायला तिकडून तो रस्ता जातो. पण सांगतो तुम्हाला पावसाळ्यामध्ये पूर्ण इकडून पाणी जातं वरती. उपालेवाडी तलवटपाल, आपला इकडे मित्र पण जातो इथे, महेश नाव आहे त्याचा, मुंबईलाच असतो. म्हणजे छोटी छोटी इकडे छोटी घरं, तिकडे थोडी घरं, ही वाडी वेगळी ती वाडी वेगळी, छोटी छोटी घरं आहेत. आणि एसट्यांचं सांगायचं झालं तर एसट्यामध्ये ना मोजक्याच येतात, काही एकदम अशा जास्त अशा वाहतूक नाही आहे, मोजक्याच असतात. बघा बाबा माणसं सर्व बाहेर बसलेत, दुपारच्या उन्हामध्ये घरात असतात, संध्याकाळच्या टायमाला बाहेर बसलेत. हे ते तर रिटायर वगैरे होऊन गावी रिटायर लाईफ एन्जॉय करायला. बाकी पोरं बाळं सर्व कसं मगाशी म्हटल्याप्रमाणे इकडे ह्या पट्ट्यामध्ये ऑलमोस्ट अशीच परिस्थिती आहे. पोरं बाळं सर्व मुंबई पुण्याला कामाधंद्याला शिकायला, आणि इकडे त्यांचे आईवडील इकडे, आईवडील किंवा फॅमिलीतले काका काकी जे कोण गावी राहत असतील ते सर्व इकडे, काही करणारे शेती करतात, अदरवाईज रिटायरमेंट लाईफ एन्जॉय असते. हे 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 अशी डोंगरा डोंगरामध्ये घर आहेत सर्व. थोड्याच वेळामध्ये जवळजवळ एक अर्ध्या तासामध्ये पूर्ण अंधार होईल, जाताना आपल्याला पूर्ण अंधारच भेटणार आहे. ॲक्च्युली ना आपल्या आता माळावरती ना कुड्याची फुलं होती, म्हटलं जाताना टाईम भेटला तर आपण तोडूया. तर कुड्याच्या फुलांची ना भाजी पण होते, मी त्याचा ना फोटो लावेन साईडला. तुमच्याकडे काय म्हणतात त्या फुलांना ते नक्की सांगा. कधी कोणी खाल्ली आहे का कुड्याच्या फुलाची भाजी? एक नंबर भाजी होती. कुड्याची फुलं सुकवायची आणि कांदा लसूणमध्ये तव्यावरती तेलामध्ये ती फ्राय करायची. अरे एक नंबर टेस्ट आहे त्या भाजीची. पण आता नाही भेटणार माझ्या मते काढायला, कारण की अंधार झाला आहे. जवळजवळ अर्ध्या तासात काळोख होईल आणि आपण काय अर्ध्या तासात पोचत नाही तिथे आपल्या माळावरती काढायला. माझा विचार होता मुंबईला घेऊन जायची, बट नाही. बाकी गुरं वगैरे चाललेत वाड्यामध्ये, दिवसभर चरून संध्याकाळची वाड्यामध्ये असतात. सो मस्त लाईफ आहे, शांत लाईफ आहे गावची, नो टेन्शन नाही जास्त, काय नाही काय नाही काय नाही. तलवटपाल गावठाण, हे गावठाण वाडी. सो गाव एक असतं आणि बाकी हे सर्व छोट्या छोट्या वाड्या असतात, त्याच्यामुळे थोडीफार 15, 20, 25, 30 अशी घरं राहतात. माझ्यासमोर एक अजून एक वाडी आली बघा, अर्धी घरं या साईडला, थोडीशी घरं त्या साईडला, ही वाडी वेगळी ती वाडी वेगळी. सो मित्रांनो हे बघा हे देऊळ आहे. बटर धरण कुठे त्या साईडला ना, जायला भेटतं का धरणाकडे? गाडी घेऊन जायला भेटत नाही. सो मित्रांनो बघा ह्या लेफ्ट साईडला आपल्या इकडे जायचं आहे, त्या साईडला तिकडे देऊळ आहे, धरण आहे. आपल्याला जायला भेटेल का नाही धरण? मात्र मित्रांनो तिकडे वरती धरण आहे. आता लय उशीर झाला आहे, दाखवत नाही तुम्हाला, पण आपण ज्या ब्रिजवरून आलो त्या ब्रिजच्या तिकडे पलीकडे पुढे धरण आहे. दाखवायचं झालं कसं दाखवू तुम्हाला, ते बघा ते तुम्हाला दिसतं तिकडे ते मंदिर आहे, मंदिराच्या पलीकडे तो तिकडे धरण आहे. सो आता तिकडे जायला जमणार नाही, आपण निघूया फटाफट, कारण उशीर होतोय जास्तच. तिथे पण रस्त्याला बोर्ड लावून ठेवला, रस्ता बंद आहे, मे बी तोच रस्ता असेल, नाहीतर यार चालत जावं लागणार आहे. Let's see, बघू. बघा ना समोर किती रस्ता मस्त वाटतंय, असं एकदम डाऊन अँड अप आहे. गेलो आपण डाऊन आणि आलो आपण अप. यो वेळ कमी आहे ना, तर मस्त इथं ना एक दोन रील शूट करायचा माझा विचार होता, बट यार वेळ कमी आहे मग अशी बोलल्याप्रमाणे. अरे यार पूर्ण रस्ता बंद आहे आता. बटर आता रे काय, आता कसं जायचं? ह्याच्यावरून गाडी जाणार नाही कारण ही खडी चेपलेली नाही आहे, दाबलेली असती ना तर मग काय वाटलं नसतं. आणि घरं ती सर्व तिकडं त्या साईडला घर आहेत. तर आता एक काम करूया, इथं कोणाला तरी विचारून गाडी उभी करू आणि मग आपण चालत जाऊ. घरं त्या साईडला तिकडे खाली आहेत, ऑप्शन नाही आहे काही. चला गाडी फिरून घेतो, तिथं पाठी चौकशी करूया आणि मग आपण जाऊया. हा बटर मधून चालत जाऊ, रस्ता शोधत शोधत. सो मित्रांनो बघा इथं गाडी उभी केली आहे. आता ना ऑप्शन नाही आहे काही, आपल्याला जावं लागणार आहे चालत. रस्ता ना मला माहिती आहे ना रस्ता बटरला माहिती आहे. तिथे आम्ही आजींना विचारलं, त्या आजी बोलल्या की इथून पुढे जावा खाली, तिथं आंबा पडला आहे, तिथून खाली वाळीत उतरा, वाळातून वरती चढा, मग तुम्ही वाडीत जाल तिथे. आता आपल्याला नाही आयडिया कुठली वाळ आणि कुठलं काय, बट तरी पण आपण शोधत शोधत जाऊया. टाईम कमी आहे. मेन म्हणजे ॲक्च्युली सीन असा झाला ना, आम्ही तिकडे वरती गेलो आंबे वगैरे काढायला, तर तुम्ही मगाशी व्हिडिओमध्ये बघितलं असेल. सो तिकडे उशीर झाला, त्याच्यानंतर मग उशीरच झाला, ते तिकडे रस्ता बंद, इकडे रस्ता बंद. सो आता ऑप्शन नाही, आलं तर रिटर्न तर जाऊ शकत नाही. सो चला बघूया आता आपण कुठून चालत जायला आहे ते. चांगली छोटीशी पायपीट होणार आहे. बटर चल पटापट, मेले अंधार होते, पळा चल पटा, पळत नाही जायचं ते ना ती हे समोर. आता कुठे आंबा पडलाय, कुठला पडलेला आंबा शोधायचा माहिती नाही आहे.
हे सांगतील.
थोडे काका चालले, त्यांना विचारतो की कोणती वाडी आहे, चलवट खेड बस, काय माहिती कोणती वाडी, काहीतरी बोर्ड तरी लिहिलं दिसत नाही आहे मला. दादाला विचारूया. चलवट खेड जावळी, जावळी असं काहीतरी आहे. गाडी कुठे असेल तिथं, बाकी कुठे लावायला नाही. तरी घरचे नाही म्हटलं तर बरंच चालावं लागणार आहे 15-20 मिनटं, की अर्धा रस्ता चालायला लागणारच आहे. 6:45 दादा खाली लालवाडी जायला कुठून जायचं आहे?
6:45.
ते पुढे गेलात ना, रस्त्याने गेला तर चालेल, रस्त्याने गेलात तरी.
हां रस्ता जवळ शॉर्टकट कुठून पडेल?
शॉर्टकट आहे तू.
हां हां
पुढे गेलात ना, आंबा बघा, थडा मारून स्टॉप लिहिलेला आहे.
काय काय आंबा, अच्छा अच्छा ठीक आहे.
थडा मारून स्टॉप लिहिलेला आहे बघा, तिथे खाली जायचं.
हे तुमच्या का चाललेत का आता वाड्यात?
होय.
सगळं दिवसभर चरून वाड्यात चाललेत एका पाठोपाठ एक. हां तानाजी लाड जी मेन आहे त्याच्या पाठी सर्व चाललेत.
म्हणजे.
सो चला दादाने सांगितलं तिथून पुढे आंबा तोडलाय, तिथून उतरा खाली आणि चालत जावा. तर दिवसाचा टाईम असता ना तर काही वाटलं नसतं चालायला, जसं की रात्री रात्र होणार ना, येताना परत अंधार होणार आहे. सो ती सर्वात जास्त मोठी हे आहे. चलो बाकी आहे, आता आलो आहे तर जाऊया. भाई चांगली पायपीट झाली. चलो आता मी इकडून जाऊया. खाली तो आंबा आलाय वाटतं. हां आंबा आलाय. तिथून आता आपल्याला खडांबा, खडांबा का थडांबा नाही रे, थडांबा, थडांबा तिथे लिहिलं आहे थडांबा, तिथून शॉर्टकट आहे.
खडे आंबा, खडे आंबे, खडे आंबे.
चला थडांबा आम्ही म्हणतो खडसलेला आंबा, तोडलेला आंबा, हा लिहिलं इथं थडांबा. बघा थडांबा, थडांबा, थडांब्याच्या इकडून त्या बोलल्या की खाली शॉर्टकट आहे, रस्त्याने गेलो तर लय फिरून जावं लागेल. तिकडे पलीकडे जायला कुठून रस्ता आहे? बघा आपण आता आलोय खाली चालत. ते समोर एक ताई भेटली, ती बोलली की चल आमच्यासोबत या, आम्ही तुम्हाला घेऊन जातो, नाही तर आपण बसलो असतो कुठेतरी भटकत. इकडून इकडून. हा मला रस्ता माहिती नाही ना, बटरला रस्ता माहिती आहे. <laughs> एक तर अंधार पण झालाय. ही वाळ आहे का? अच्छा
त्या आजी
सो त्या आजीने सांगितल्याप्रमाणे आपण या व्हाळात आलो. हे बघा, ही पूर्ण ती व्हाळ आहे.
गाडी तिथे पुढं आहे,
गाडी तिकडे पुढे लावली तिकडे. नाही, आम्हाला आयडिया नाही ना काहीच. आम्ही त्याच्या तिकडून आलेलो, तिकडे पण रस्ता बंद आहे, इकडे पण रस्ता बंद आहे.
पुढे घरांच्या इथं लावली.
आपल्याला तेवढंच अंधारातून परत तेवढंच जायचं आहे. आपली गाडी तिकडं कुठेतरी उभी आहे त्या साईडला.
हा, हे घराच्या पुढे आहे.
बरं, आधी तरी बोलत आपण लवकर आलो असतो.
आता मला काय माहिती.
मेल्या गावी तू राहतो का मी राहतो?
अरे पण इकडं काम चालू आहे का?
हा, आज लय पायपीट झाले. आंब्यांसाठी कुठं भलतीकडे गेलो, त्याच्यानंतर इकडे हे तर एकदम अनएक्सपेक्टेड होतं, थोडं चालायला लागेल. ठीक आहे, चला आलो आपण, जाऊया आता मामाकडे, थोडं बसू, पाणी पिऊ आणि परत रिटर्न मार्गाला लागूया.
अरे हो बाबा, मामाकडे जा, हेल्मेट घेऊन
बघा ते घर आहे तिकडे. आम्ही आता जातो घरी, जाऊन तुम्हाला भेटतो आता निघताना डायरेक्ट.
घरी जाऊ.
ठीक आहे, पोचलो आता. चला, हे आलं आपलं नानीचं घर. आपली नानी या घरातली आहे, लाडांची लाडकी आपली नानी. ठीक आहे. सो हे असं काहीसं घर आहे, अंगण आणि पुढे घर, बाकीकडे केळीची बाग वगैरे सर्व. आपल्याकडे जायचं टाईम नाही मात्र, असं टाईम नाही आपल्याकडे. भेटूया आजीला, भेटूया आणि आपण रिटर्न घराकडे निघूया. ठीक आहे, चला आता तुम्हाला डायरेक्ट जाताना भेटतो मी. Bye bye. मित्रांनो, तुम्हाला चिंचेच्या झाडाला द्राक्ष बघायचे आहेत का? या इकडे मी दाखवतो तुम्हाला. ही बघा, चिंचेच्या झाडाला झाड चिंचेचे लागले तिकडे द्राक्ष. आम्ही लांबून बघितले, आम्हाला वाटलं की द्राक्ष कशी काय लागले. तीन बटर लावून ते बटर द्राक्ष आहेत, चल खायला जाऊया. बघितले तरी प्लास्टिकची द्राक्ष आहेत बघा.
खरंच खाय गेला होता.
इथं अर्धी तोडलेत. मी म्हटलं अरे या द्राक्ष अशी कशी घ्या, ही कुठल्या कलरची द्राक्ष, ही द्राक्ष असं वाटतं कोणी पक्षाने खाल्लंय चोच मारून.
मंदिर मामाने चावले ते.
काय ठीक आहे, लावलेत डेकोरेशनची द्राक्ष आहेत ते. बाकी असं काहीसं घर आहे सर्व. सो चला आता थोड्या वेळात आपण घराकडे निघणार आहे. मामी मामा आले की त्यांना भेटूया आणि निघूया.
छे, आता ना अंधार झाला.
येडा. आता अंदर आहे, आता गाडीच्या लाईटवर डायरेक्ट बॅटरी चालू करायला लागणार आहे. सो मित्रांनो, आता वाजले जवळजवळ 7:30 झालेत आणि आम्ही निघालोय घरी जायला. पूर्ण अंधार झालाय. बघा मी आता लाईट काढला ना, काहीच पाठी दिसणार नाही बघा. 7:30 वाजलेत आणि रस्ता आम्हाला आयडिया नाही आहे. व्हाळ आहे, त्या नदीतून जायचे. चलो आता बटर जसा घेऊन जात तसा मी जाणार आहे, मला तर रस्ता काहीच माहिती नाही आहे. सो चला जाऊया फटाफट घरी, गाडी काढूया. आधी पहिलं गाडीकडे जाऊ द्यायचं, गाडीकडे मग घरी जायचं. शेवटी अंधार झाला. घरातले म्हटलेच होते की रात्रीचं फिरू नका जास्त, थोडं इकडे जरा. बटर काय आहे तू सांग आता, काय बोलतो पण इकडे असं म्हणतात की वाघ फिरतो, वाघ म्हणजे बिबट्या वगैरे कोणतरी असेल.
वाघ वाघ आहे, वाघ आहे.
सो म्हटले काकी पण म्हटले की लवकर घरी या म्हणून. बरं आता या रस्ता बंद त्याच्यामुळे काहीच आम्हाला कळलं नाही. सो आता हे इथंच बंद करतो आणि डायरेक्ट आता गाडीवरती भेटतो मी. का जातो तर पायाखाली काही दिसत नाही आहे. सो ठीक आहे, चला डायरेक्ट आता भेटू गाडीजवळ. Bye bye. नदी क्रॉस करून जायची राव, एक मोठी भीती रात्रीची क्रॉस करायची म्हणजे ना, एकदा स्टोऱ्या ऐकल्यात ना तर आता वाटते भीती. बट ठीक आहे, आता घरी जायचं तर आपल्याला जावंच लागणार आहे, काही ऑप्शन नाही आहे. ठीक आहे, चलो बाय बाय बाय. गाडीवरती भेटतो तुम्हाला डायरेक्ट आता.
चला मित्रांनो आता निघालोय, गाडी काढतो आता. जवळजवळ झालेत 7:45. हे बघा रात्रीचा थरार आलाही पूर्ण वाळू आहे, वाळू आहे ना, लय भीती वाटते राव गाडी सरकायची. सावकाश सावकाश आता जाऊया आपल्या घरी आणि तुम्हाला जाऊन डायरेक्ट भेटतो मी आता घराकडे जाऊन भेटतो. आता इथून आता निघतो, कॉन्सन्ट्रेट करून जरा गाडी चालवतो, कारण की रेती आहे ना, त्याच्यामुळे थोडी जरा भीती वाटते, बाकी काय नाही. ठीक आहे चलो भेटूया इकडेच ना. हे बघा बरं पाणी सोडलं नदीला, नदीला पाणी सोडलं धरणाचं. या वाडीत आपली आत्या इकडे वरती आहे ना, आमची आत्या इकडे दिले ना, आमची आत्या म्हटलं या वाडीत आहे ना इकडे. चला बाय फुल फोकस. हे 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 गाडी बघ उडते कशी पाठीमागून, त्या रेतीवरती ना गाडी ना पाठून अशी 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 नाचते है ना. चला आता काळजीपूर्वक गाडी चालवतो आणि डायरेक्ट तुम्हाला आता घराजवळ जाऊन भेटतो मी. ठीक आहे चलो बाय बाय.